लाईव्हमध्ये स्वागत आहे. उषाताई म्हणतात नमस्कार. नमस्कार उषाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. उषाताई म्हणतात जेवण झालं का? होते उषाताई, जेवण झालं. आवाज येतो का? लाईव्हमध्ये खूप स्वागत आहे. उषाताई म्हणतात नमस्कार. नमस्कार उषाताई. आवाज येतो का? कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. उषाताई जेवण झालं का? आणि खूप खूप धन्यवाद उषाताई, आपण लाईव्हमध्ये आलात त्याबद्दल.
उषाताई आवाज येतो का कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि उषाताई म्हणतात दादा बोलत नाहीत. ताई आवाज येतो का कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. उषाताई ऑन आहेत. खूप धन्यवाद उषाताई. उषाताई चॅनलला सपोर्टिंग कमेंट केले त्याबद्दल धन्यवाद. आणि सुपर मराठी ब्लॉग म्हणतात नमस्कार. नमस्कार दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. जेवण झालं का सुपर मराठी दादा आपलं? लाईव्हमध्ये खूप स्वागत आहे. आणि सुपर मराठी दादा म्हणतात जेवण झालं का दादा? हो दादा, जेवण झालं का? आवाज येतो का कमेंट करा. आवाज येतो का?
लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा. आणि सुपर मराठी दादा, आपलं चॅनल मोनोटायझेशन झालं का? आणि सुपर मराठी दादा म्हणतात हो येतो दादा. आणि कट्टा मैत्रीचा आणि मी ताई आणि मी ताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. जेवण झालं का ताई आपलं? आणि सुपर मराठी ब्लॉग दादा म्हणतात झालं दादा. आणि सुपर मराठी दादा, माझं चॅनल आणखीन मोनोटायझेशन नाही झालं, चार वर्ष झाले माझ्या चॅनलला. आणि उषाताई म्हणतात धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. उषाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. जेवण झालं का उषाताई? कसे आहात आपण? आणि मराठी ब्लॉग दादा आपण कसे आहात? लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि उषाताई म्हणतात नमस्कार नमस्कार. आणि कट्टा मैत्रीचा आणि मी ताई म्हणतात हो आत्ताच आत्ता जेवण झालं का? आणि उषाताई म्हणतात नमस्कार नमस्कार. उषाताई नेटवर्क प्रॉब्लेम होता त्यामुळे लाईव्ह घ्यायला उशीर लागला. आणि सुपर मराठी व्लॉग दादा म्हणतात उषाताई नमस्कार. उषाताई म्हणतात नमस्कार. उषाताई म्हणतात नमस्कार, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट करत आहेत उषाताई त्याबद्दल. आणि उषाताई म्हणतात सुपर मराठी नमस्कार. आरजे दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. जेवण झालं का दादा आपलं? आरजे मराठी दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि उषाताई म्हणतात आर जे नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. उषाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. उषाताई म्हणतात नमस्कार. सर्वांचं स्वागत लाईव्हमध्ये. आणि आरजे दादा म्हणतात उषा बहीण नमस्कार आणि कॅडबरी देत आहेत. उषाताई म्हणतात नमस्कार. आणि सुपर मराठी व्लॉग दादा म्हणतात आरजे दादा नमस्कार.
सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि उषाताई म्हणतात टायगर भाऊ नमस्कार आणि कॅडबरी देत आहेत. उषाताई म्हणतात नमस्कार. उषाताई म्हणतात नमस्कार. आणि आरजी दादा म्हणतात सुपर मराठी नमस्कार आणि कॅडबरी देत आहेत. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि उषाताई म्हणतात चला बाय बाय, माझ्या लाईव्हची वेळ झाली आहे, येते दादा. खूप खूप धन्यवाद उषाताई, आपण लाईव्हला सपोर्ट केला त्याबद्दल. आणि उषाताई ऑन आहेत. खूप खूप धन्यवाद उषाताई. आणि उषाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि कट्टा मैत्रीचा आणि मिताई म्हणतात सर्वांनी लाईक करा. आणि सुपर मराठी ब्लॉग दादा म्हणतात उषाताई माझं चॅनल भेट द्या. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि उषाताई म्हणतात हो दादा नक्कीच भेट देते. जे लाईव्हमध्ये नवीन आहेत ते एकमेक एकमेकांच्या चॅनलला भेट द्या, सपोर्ट करा एकमेकांना. टायगर दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. जेवण झालं का टायगर दादा आपलं? पर मराठी दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे.
आणि टायगर दादा म्हणतात गरीबा कसलं स्वागत करता. टायगर दादा आपण मनाने खूप मोठे आहात दादा. आणि स्वागत आहे टायगर दादा आपलं. जेवण झालं का टायगर दादा आपलं? लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि टायगर दादा म्हणतात काय नाही मनाने मोठा, मी भांडकोदळ आहे. पण दादा कसं असतं, भांडण्यामध्ये भांडण्यामध्ये सुद्धा प्रेम असतं. असं नाही की भांडकोदळा म्हणजे भांडकुदळामध्ये सुद्धा प्रेम प्रेम असतं दादा. आपण मनाने खूप मोठे आहात दादा. आणि सुपर मराठी दादा ऑन आहेत. सुपर मराठी दादा ऑन आहेत. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. जे लाईव्हला आहेत जे लाईव्ह आहेत लाईव्हमध्ये आहेत त्या सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत आहे. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा, बोला. आणि सुपर मराठी दादा ऑन आहेत. खूप खूप धन्यवाद सुपर मराठी ब्लॉग दादा. लाईव्हला सपोर्टिंग कमेंट करत आहात आपण, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सुपर मराठी ब्लॉग दादा ऑन आहेत.
आणि सुपर मराठी व्लॉग दादा, आपण व्हिडिओ व्हिडिओ पाठवतात का यूट्यूबला? आणि लाईव्ह आपण चालू कर चालू चालू आहे का आपले दादा? म्हणजे आपण चॅनल लाईव्ह लाईव्ह चालू चालू करू, लाईव्ह आपली चालू आहे का कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लाईव्हला आम्ही नक्कीच सपोर्ट करू. आणि सुपर मराठी दादा म्हणतात, दादा तुमचे चॅनल खूप जुने आहे. हो दादा, खूप जुनं आहे, पण कसं आहे आता चार वर्षच झाले चॅनलला, मी मेहनत करतो चॅनलवर, पण चॅनल आणखीन मोनोटायझेशन नाही. पण आपले प्रयत्न करत राहायचे, यश मिळो अगर ना मिळो, आपलं चॅनल चालूच ठेवायचं, बंद काय करायचं नाही. आणि खूप चार वर्ष झालेत सुपर मराठी दादा माझ्या चॅनलला. आणि गजानन दादा आलेत लाईव्हमध्ये. गजानन दादा म्हणतात लाईक केलं तीन नंबर, खूप खूप धन्यवाद गजानन दादा, तीन नंबर लाईक केलं त्याबद्दल. आणि गजानन दादा म्हणतात नमस्कार. नमस्कार गजानन दादा. आणि सचिन दादा आलेले आहेत. सचिन दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. आणि सचिन दादा म्हणतात अनुप दादा नमस्कार. हो ओ ओ. आणि सुपर मराठी व्लॉग दादा मी लाईव्ह घेत नाही, ठीक आहे. टायगर दादा म्हणतात स्वा स्वागत का स्वागत म्हणतात तुम्ही? स्वागत म्हणतोय टायगर दादा, स्वागत, सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि सुपर मराठी ब्लॉग म्हणतात सब किती झाले? तर सुपर मराठी दादा माझे सब तेरा सब सबस्क्रायबर पूर्ण झाले दादा, सुपर मराठी दादा. पण माझे जो वॉच टाईम आहे ना तो वाढत नाही वॉच टाईम. आणि गजानन दादा म्हणतात सचिन दादा नमस्कार हो. टायगर दादा जेवण झालं का? सुपर मराठी दादा, गजानन दादा, टायगर दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. आणि सुपर मराठी ब्लॉग म्हणतात गजानन दादा नमस्कार. गजानन दादा म्हणतात जेवण झाले का सगळ्यांचे? आणि सुपर मराठी ब्लॉग म्हणतात सचिन दादा नमस्कार. आणि गजानन दादा म्हणतात सुपर मराठी दादा नमस्कार हो. सुपर मराठी दादा ऑन आहेत.
गजानन दादा लाईव्हला सपोर्ट सपोर्टिंग सपोर्ट किक करत आहे त्याबद्दल धन्यवाद दादा. सुपर मराठी ब्लॉग दादा स्वागत आहे. टायगर दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. आणि गजानन दादा म्हणतात लाईक केलं, धन्यवाद गजानन दादा लाईक केलं त्याबद्दल. आणि गजानन दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत, धन्यवाद गजानन दादा सपोर्टिंग कमेंट करत आहात आपण त्याबद्दल. गजानन दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद गजानन दादा सपोर्टिंग कमेंट करत बद्दल. आणि कट्टा मैत्रीचा आणि मिताई म्हणतात चला दादा काळजी घ्या. हो ताई, खूप खूप धन्यवाद ताई आपण लाईव्हमध्ये आलात त्याबद्दल. गुड नाईट ताई.
आणि सुपर मराठी ब्लॉग दादा ऑन आहेत. सुपर मराठी दादा, आपण चॅनलवर व्हिडिओ टाकत नाहीत का? कारण आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मला मिळत नाहीत. तर व्हिडिओ टाकत जावा सुपर मराठी ब्लॉग. आणि मैत्रीचा आणि मी ताई म्हणतात, दादा तडका रेसिपी पण लाईव्ह आहे ताई, पण एक कमेंट फार घाणेरडे आहे, वारंवार येत आहे. प्लीज कोणीतरी त्याच्या चॅनलवर जाऊन या प्लीज. सुपर मराठी व्लॉगमध्ये टाकतो दादा. कट तर कट. आणि सुपर मराठी व्लॉगमध्ये आज तीन व्हिडिओ टाकले आहेत. तर कट्टा मैत्रीचा आणि मी ताई कसं असतं, कमेंट ब्लॉक करायचं यूट्यूबमध्ये पर्याय असतं, तर ते ब्लॉक करू शकतात. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. लाईव्हमध्ये आलात त्याबद्दल, वेळात वेळ काढला त्याबद्दल धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. गुड नाईट सर्वांना, काळजी घ्या.